नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पुन्हा एकदा कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे चारशे वाहनांमधून तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे एक रुपया आणि सरासरी तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज तीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोल्टी कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांदे तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चेन्नई येथे आंध्र प्रदेश येथील नवीन कांद्याच्या सहा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये नवीन कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.